दीप्ती देखील एक सुशिक्षित महिला या माध्यमातून ॲडव्होकेट आहे, ती हुशार आहे, काम करते, माझ्या खांद्याला खांदा लावून तिने काम केलेलं आहे. आत्ताच तुम्हाला सांसद खेल याची संपूर्ण जबाबदारी याची त्याने संपूर्ण तिने जबाबदारी घेतली होती. आणि आमच्या इथे जेवढे मालवणी जत्रोत्सव असो, महिलांचे कार्यक्रम असो, रक्तदान शिबिर असो, यामध्ये पार्ट अँड पार्सल ती घेते. म्हणजे माझ्या घरामध्ये माझ्या दोन मुली आणि मिसेस यांनी मला नगरसेवकापासून तर आत्तापर्यंत माझा बॅकबोन म्हटलं जातं ते केलेलं आहे. आणि आता ती स्वतः ती आता उतरलेली आहे नगरसेवक म्हणून, त्र्याहत्तर वार्ड म्हणून तिला मोठ्या मताने, माझा मी दहा हजार एकशे अठ्ठावीस मताने त्यावेळेला आलो, आज तिला या वेळच्या इलेक्शनमध्ये दहा हजार एकशे एकोणतीस मतांनी निवडून आणण्यासाठी आपल्या जनतेचा आशीर्वाद व्हावा ही अशा पद्धतीने मी विनंती करतोय आणि तिला तो आशीर्वाद द्या, ही माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे.